या लाईटवाल्याला लाज नाही वाटत का? 2 तास झाले लाईट गेली आहे. उन्हाळ्यात कोण लाईट बंद करते? दे त्या लाईटवाल्याचा नंबर दे बरं मला, मुर्दाच गाडतो त्याचा एकदाचा. खरडा नाही तर वही असेल तर दे ना, हवा तरी घालतो तोपर्यंत. दे. हा बरं, जा ना, का पाहून राहिले माझ्याकडं? लाईट का गेली आहे जाऊन पा जरा. तुमची पण गेली आहे? तुमची पण? आमची पण गेली आहे. 2 तास बिलच नाही भराचा. जाऊ द्या, बिलच नाही भराचं यावेळेस. आता लाईट आली ना, मस्त थंडगार पाण्यानं आंघोळ करीन मी. ए, त्या लावडींसारखे केस मोकळे करून का ते रील काढून राहिली आहे व? बंद करते ते केस, जुडा बांध त्याचा. आता त्या लाईटवाल्याला समजत नाही का, आम्ही लाईटच नाही तर TV कशी पाहायची बरं? ए पोरी, तुझ्या ते मोबाईलमध्ये यूट्यूब आहे ना, त्याच्यावर लावून दे ना मला, काहीतरी पाहू दे ना. आत्ता बरोबर चार्जिंग संपली तुझ्या मोबाईलची. आतापर्यंत त्या झिपऱ्या खोलून लावडींसारख्या रील बनवत होती तू, तेव्हा तुझे चार्जिंग नाही खतम झाली मोबाईलची. आली आली लाईट. एक कनपटात मारीन, मजाक करशील तर. ते गरमीनं गरमीनं असं पागलसारखं वाटत आहे, सगळे चिडचिड चिडचिड.